मुरगूड नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी येथील मतदान केंद्रांना भेटी देत स्ट्रॉंग रूमची पाहणी केली. मतदान प्रक्रिया सुरळीत आणि सुव्यवस्थित पार पाडण्यासाठी मतदान केंद्रावर कोणतीही गैरसोय होऊ नये याची दक्षता घेण्याच्या सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी निवडणूक यंत्रणेला केल्या. नगर परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात निवडणूक कर्मचारी व अधिकाऱ्यांचे प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी प्रशिक्षणार्थींना मार्गदर्शन केले. तसेच निवडणूक कामात कोणतीही कसूर राहू नये आणि चूक होऊ नये याची दक्षता घेण्याचे आवाहनही त्यांनी केले. यावेळी नगरविकास विभागाचे सहआयुक्त नागेंद्र मुतकेकर, निवडणूक निर्णय अधिकारी तेजस्विनी खोचरे पाटील, सहाय्यक निवडणूक अधिकारी अतिशय वाळुंज उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क: आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.